नमस्कार शेतकरी बंधूंनो, मान्सूनने आजही राज्यात प्रगती काही केलेली नाही, पण राज्यात आजपासून काही ठिकाणी पावसाला पोषक वातावरण तयार झालं असल्यामुळे विदर्भ आणि मराठवाड्यातील काही भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोकण तसेच मध्य महाराष्ट्रातही काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तर हवामान विभागाने पुढील पाच दिवस विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली तसेच चंद्रपूर जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते जोरदार पावसाचा अंदाज असून अनेक भागात पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तर मराठवाड्यातील परभणी, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड आणि हिंगोली या जिल्ह्यात पुढील पाच दिवस काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असून छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यातही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, नगर, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज असून पुढील पाच दिवस मध्यम ते काही ठिकाणी धुळे, जळगाव, नंदुरबार या जिल्ह्यात हलक्या पाऊस राहील अशी शक्यता आज हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तर राज्यात तेरा जूनपासून पुन्हा मुसळधार पावसाला सुरुवात होईल अशी ही शक्यता आज हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर मित्रांनो, अशाच हवामानाच्या बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.